नमस्कार मित्रांनो, रब्बी हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस सालाचा जो पीक विमा होता, या पीक विम्यासाठी दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी निधी वितरणाचा एक शासन निर्णय या ठिकाणी आलेला आहे आणि याच शासन निर्णयाची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यापूर्वी मित्रांनो, या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर अशाच प्रकारच्या नवीन माहितीसाठी के टी डिजिटल मराठी या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशा प्रकारची नवीन माहिती भेटत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. तर शेतकरी बांधवांनो, सात जुलैला जे दोन शासन निर्णय या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेले होते, त्यातील शेतकरी बांधवांनो हा पहिला शासन निर्णय आहे आणि यामध्ये तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगाम दोन हजार चोवीस पंचवीससाठी उर्वरित राज्य हिस्सा पीक विमा हप्त्यापोटी रक्कम रुपये दोनशे सात कोटी पाच लाख ऐंशी हजार सातशे शहात्तर इतकी रक्कम योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या पीक विमा कंपन्यांना वितरित करण्याबाबतचा हा शासन निर्णय या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे. तर या शासन निर्णयामध्ये पुढं त्यांनी या ठिकाणी असं म्हटलेलं आहे की भारतीय कृषी विमा कंपनीने सादर केलेली मागणी आणि त्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक सहा अन्वये कृषी आयुक्तालयाने केलेली शिफारस यांचा विचार करता सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगाम दोन हजार चोवीस पंचवीसमधील उर्वरित राज्य हिस्सा पीक विमा हप्ता अनुदानाची रक्कम रुपये दोनशे सात कोटी पाच लाख ऐंशी हजार सातशे शहात्तर पीक विम्याची अंमलबजावणी करणाऱ्या पीक विमा कंपन्यांना खालीलप्रमाणे वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. अशा प्रकारचा मित्रांनो हा एक शासन निर्णय काल या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, दुसरा एक शासन निर्णय या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला होता आणि तो म्हणजे सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगाम दोन हजार चोवीस पंचवीससाठी उर्वरित शेतकरी हिस्सा विमा हप्त्यापोटी रक्कम रुपये पंधरा कोटी एकोणसाठ लाख एकाहत्तर हजार नऊशे शहा नऊशे शहाऐंशी इतका निधी योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या पीक विमा कंपन्यांना वितरित करण्याबाबतचा हा दुसरा एक शासन निर्णय या ठिकाणी वितरित करण्यात आलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, यापूर्वी जो पीक विमा राबवला जात होता त्याच्यामध्ये प्रामुख्याने हा पीक विमा एक रुपयामध्ये शेतकरी बांधवाकडून भरून घेतला जात होता आणि.
पीक विम्याच्या हप्त्यापोटी शेतकरी बांधवाकडून फक्त एकच रुपया या ठिकाणी भरून घेतला जायचा आणि शेतकरी हिस्सा आणि राज्य हिस्सा हे दोन्ही हिस्से जे आहेत ते शासनाकडून या ठिकाणी कंपन्यांना वितरित केले जायचे आणि नुकसान झाल्यानंतर कंपन्या त्या रकमेतून शेतकरी बांधवांना पीक विमा या ठिकाणी वितरित करीत होत्या. तर आता दोन्ही हप्ते म्हणजे शेतकऱ्यांचा हिस्सा आणि जो राज्य हिस्सा होता उर्वरित, हे दोन्ही हप्ते पीक विमा कंपन्यांना या ठिकाणी देण्यात आलेले आहेत आणि लवकरच शेतकरी बांधवांच्या खात्यावरती जो दोन हजार चोवीस पंचवीसचा रब्बी हंगामासाठी जो पीक विमा जो आहे, ज्या शेतकरी बांधवांचा राहिलेला आहे, तो पीक विमा मिळण्यास या ठिकाणी मार्ग सुकर झाला आहे, मार्ग मोकळा झाला आहे आणि त्या संबंधित हा शासन निर्णय आहे. ज्या दिवशी शेतकरी बांधवांनो पीक विमा वितरणास अंमलबजावणी करण्यात येईल त्यावेळेस जर माहिती प्राप्त झाली तर नक्की त्याविषयीचा व्हिडिओसुद्धा मी या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, ही होती आजच्या व्हिडिओतील काही महत्त्वाची अशी माहिती. माहिती आवडल्यास हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या गावातील जे तुमचे नातलग आहेत किंवा गावातील जे ग्रुप आहे त्याच्यावरती शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.